जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळाचे भयाण वास्तव. गेल्या वर्षी हातचा राखून पडलेल्या पर्जन्य राजामुळे त्याची दाहकता आता समोर येत आहे. 8 ते 10 दिवसांपासून टँकरने पाणी पुरवठा होत आहे. शाळेतील मुलांनाही 8 दिवस साठवून ठेवलेले पाणी प्यावे लागत आहे. याबद्दल लोकप्रतिनिधींची आणि प्रशासनाची भूमिका उदासीनच आहे. सर्वच लोकप्रतिनिधींनी सध्या निवडणुकीच्या प्रचारात विकासाच्या गप्पा मारण्यात मशगूल असून या मूलभूत समस्येकडे लक्ष देण्यास कोणालाही सवड नाही. आणे व पठार भागातील पाण्याचे सर्व स्रोत आटले आहे. जनावरांना चारा नसल्याने पोटच्या मुलांप्रमाणे सांभाळलेली जनावरे डोळ्यादेखत मृत्यूपथांकडे जाताना पाहण्याची वेळ आल्याने बळीराजाचेही मन विषण्ण होत आहे. आटलेले बंधारे, कोरड्या पडलेल्या विहिरी, तलाव, रणरणत्या उन्हात घोंगावणारा उष्ण वारा व मनाला जाळणारी चिंता अशा भयान परिस्थितीतही गांभीर्याने मदत करण्याऐवजी कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मानणारे प्रशासन. याबाबत शिंदेवाडी ग्रामस्थांनी कोणत्याही पक्षाच्या प्रचारकाला गावात येऊ न देण्याचा तसेच मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे बेल्ह्याचे प्रतिनिधी सुधाकर सईद यांनी.
या शिंदेवाडीच्या ग्रामसेवक आहेत सौ शेदाळे मॅडम, पण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सांगितलं का सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळं मी कुठल्याही तुमच्याबरोबर बोलणार नाही, परंतु मी माझ्या परीने या शिंदेवाडी गावासाठी जेवढे सर्वकष प्रयत्न पाण्यासाठी करता येईल तेवढे मी करत राहील आणि मी माझी कर्तव्य भावनेत कुठेही कसूर करणार नाही असं त्यांनी सांगितलं.
जवळजवळ 1.5 लाखाचा चारा झाला हिरवा. पैसे संपले, चारा भेटत नाही. आता सर्व वाळलेला चारा आलाय. जनावर माझी 2 गाय जागेवरती बसल्या, उठत नाही. चेन ब्लॉकने आम्ही रोज 2-2 माणसं गोळा करून आम्ही चेन ब्लॉकने त्यांना उभ्या करतोय आणि कस तरी त्यांना जगवायचा प्रयत्न करतोय. फुले प्रशासन आमच्याकडे अजिबात बघत नाही. आमच्या जवळचे पैसे पूर्ण संपलेले आहेत. आता आम्ही या गाया जगतील तशा जगतील, नाही तर मरतील. आम्ही आता विचार सोडून दिलेला आहे हा सर्व. म्हण ना, डवले डवले
सुनीता रवींद्र डवले. आमचे 17-18 जनावर आहेत, बैल आहे 2, बाकीच्या गाया सर्व जर्सी गाया. आतापर्यंत चारा आणून आम्ही कंटाळलो. 2-3 लाखाचा चारा झाला असेल हेवा, पण आता वाळलेला चारा त्यांना चारावा लागतो. पाण्याची बिकट प्रॉब्लेम झालेला आहे, पाणी पण कमी आहे, टँकर घेऊन पण कंटाळा आलाय.
पाणी पण नाही.
गव्हर्नमेंट काय लक्ष देत नाही आमच्याकडे. मग आता छावणीची वगैरे व्यवस्था पाहिजे आम्हाला, आणि जनावरं कसं तरी जगवायला पाहिजेत.
आम्हाला छावणीची व्यवस्था करा.
रोज 5-5, 6-6 माणसांना गोळा करायचा आणि त्यांना उठवायचं.
जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागाचं तालुक्याचं शेवटचं टोक असलेलं वरुंडी गाव दुष्काळग्रस्तानं गांजलेलं आणि पाण्याच्या टंचाईने त्रासलेलं गाव. अशा या अंगणवाडीमध्ये आपण या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याशी आपण या पाणी टंचाईविषयी बोलणार आहोत. बोला ताई.
मी अंगणवाडी सेविका पारुबाई रंगनाथ शिंदे, अंगणवाडी केंद्र वरुंडी. आमच्याकडं पाण्याचा टँकर 8 ते 10 दिवसात येतो. तेच पाणी आम्ही मुलांना
ते पाणी टाकीत ठेवून 8 दिवस तेच पिण्यासाठी वापरता.
तेच पिण्यासाठी वापरतो.
8 दिवसाचं ते पाणी टाकीत ठेवून ठेवायचं, तेच पाणी पिण्यासाठी वापरायचं.
मग आता दुसरं पाणीच नाही तर काय करायचं?
म्हणजे मग लहान मुलांच्या आरोग्याचा काही परिणाम होत नाही का?
आता
ह्या उन्हाळ्याच्या दिवसात जर पाणी साठवून त्याच्यात काही तुमच्या त्या आरोग्य सेविका येऊन काही औषध देतात का तुम्हाला इथं? काही देतात का?
मेडिकलवर देतात ना
किती मुलांचा पट आहे तुमच्याकडे?
13.
13 मुलांचा पट आहे. असं 8 दिवसाचं पाणी मुलांना पाजणं योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता पाण्याचं दुसरं काही स्रोतच नाही तर काय करणार?
मग तुमच्या ग्रामपंचायतीकडून काही सोर्स काही?
टँकर दिलाय, 8 दिवसांनी एकदा येतो तो.
सरपंच लक्ष देतात का? येतात का सरपंच मुलांची चौकशी करायला?
ग्रामपंचायत सरपंच येतात का?
येते ना उपसरपंच, त्यांना फोन केल्यावर मग त्यांना सांगावं लागतं पाणी.
सरपंच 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 जे येतात का?
सरपंच आलेच नाही, आलेच नाही अजून.
हा, आलेच नाही का अजून?
सरपंच तुमच्या ग्रामाला भेट दिलीच नाही त्यांनी अजून अंगणवाडीला. आपल्यासोबत शिंदेवाडी वरुंडी येथील रहिवासी असून पाण्याच्या गंभीर समस्येविषयी अतिशय तीव्र भावना त्यांच्याकडून व्यक्त होत असून आपल्या समोर ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा स्थानिक ग्रामस्थ असतील त्यांच्या समवेत बसून आपण थोडीफार चर्चा केली आहे. त्याच्याविषयी आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया.
तर आम्हाला पाण्याबद्दल असे कम से कम एक महिना झाले पाणी आलेलं नाही, पण जनावरांना चारा पण उपलब्ध नाही आणि पाणी जनावरांना पिण्यासाठी पण भेटत नाही.
अजून मजुरी पण उपलब्ध नाही. दुष्काळ असल्यामुळं सर्व लोक लेडीज किंवा माणसे घरी बसून आहेत आणि खाण्यासहित पाणी पिण्यासहित समस्या निर्माण झालेल्या आहे.
पाण्याचा टँकर किती दिवसात येतो?
टँकर वस्तीवर 10 ते 15 दिवसानंतर येतो आणि सिंगल वस्ती असल्या महिना, दीड महिना, 2 महिने, कधी 2 महिन्यापूर्वी आलेला आहे, दीड महिन्यापूर्वी
हे 2-2 महिने पाणी पुरवून वापरायचं.
पूर्ण वापरायचं. कधी खाजगी पण विकत घेतलेले टँकर.
चाऱ्याची व्यवस्था काही झाली का नाही शासनाकडनं?
नाही, काही नाही झालं.
शासन प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर 2000 रुपये टाकणार होते, टाकले का?
नाही नाही आले नाही,
युती सरकार तुम्हाला 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जाची माफ देणार होतं, ती माफी झाली का?
नाही नाही झालेलं नाही. कारण आम्ही
काही काही शेतकऱ्यांना झाली, काही नाही.
काय वेळेत वेळेत आम्ही भरणारे लोक आहेत, आम्हाला कसं होणार?
नाही रेग्युलर वेळेत भरणाऱ्याला 25,000 पण भेटलेले नाही आणि परत कोणत्या प्रकारचा लाभ असा दुष्काळाचा पण झालेला नाही. नांगरणीचे पैसे येणार ते पण आलेले नाही.
तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी एका जाहीर सभेत असं सांगितलं होतं की माझ्या तालुक्यातील रहिवाशांना, जनतेला मी पिण्याच्या पाण्याची कमतरता भासू देणार नाही. याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
हो, ते फक्त बोलले होते, फक्त प्रत्यक्ष कारवाई काही केलेली नाही.
पाणी नाही, चारा नाही, छावणी नाही, काहीच नाही,
नाही, कोणते
काहीच नाही, काहीच
फक्त बोलाचीच कडी.
बोलायची कडी.
बोलायची करी बोलायचा बघ.
हा, आणि त्याच्यात पुन्हा आले ना आपल्या मत मागायला, त्यांना मतदान सुद्धा आम्ही करणार नाही.
चाराच्या आम्ही
महिन्यानी 15 दिवसांनी टँकर येतो, चारा म्हणले चारा देतो, पाणी देतो, काही दिलेलं नाही. आणि इथून पुढे ते जर आले ना इकडे प्रचारला तर दगडी घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही गाड्यानो.
सावकाश सावकाश.
हा,
बरोबर आहे, बोलू द्या ना, सावकाश काय बोलू द्या.
मग इथं येऊन बघा ना म्हणा, काय इथे 15-15 दिवस महिना महिना टँकर नाही, चारा तर नाही नाही, जनावर आमची मेली, लाख लाख रुपयाचा आम्ही चारा घेतला.
पाणी इतकं खराब येते ना, त्याच्यावर क्षारयुक्त पाण्यामुळे माणसे आजारी पडतात. आता सध्या 4 पेशंट दवाखान्यात ऍडमिट आहे पाणी खराब असल्यामुळे.
ग्रामपंचायत शिंदेवाडी आणि वरोंडी या भागामध्ये पाणी टंचाई आहे आणि ग्रामस्थांच्या आपण आता तीव्र भावना ऐकलेल्या आहेत. शिंदेवाडी असेल, वरोंडी असेल, पाणी पुरवठा अतिशय व्यवस्थापन व्यवस्थित होत नसल्यामुळं आणि आम्ही ग्रामपंचायतीतर्फे चारा आणि पाण्यासाठी गेले 4 महिन्यापासून वेळोवेळी सरकारी दरबारी जुन्नरपर्यंत तहसीलदार असतील, BDO असतील, त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. 2 महिने मागणी केल्यानंतर एक टँकर आलाय आणि तो 24,000 लिटरचा आलेला आहे. आमच्या शिंदेवाडी आणि परिसरामध्ये जे वाड्या वस्त्यांचे रस्ते 24,000 लिटरचा टँकर घेऊन तसं अवघड होतंय. आम्ही 4 वेळा हेलपाटे जुन्नरला हेलपाटे घातले, 12,000 लिटरचे द्या, पण त्यांचं म्हणणं असं आहे जुन्नरचं की झेडपीवरनं 24,000 लिटरचा GR आलाय, त्यामुळे आम्ही पुरवठा करू शकत नाही. चारा छावणी आम्हाला द्या, महिना झालाय. तहसीलदारांशी स्वतः वैयक्तिक मी संपर्क साधला, तहसीलदार साहेब म्हणतात आम्ही निवडणुकीच्या ह्याच्यात आहे, म्हणजे दुष्काळाच्या ह्याच्यात तुम्ही काहीतरी पर्याय व्यवस्था केली पाहिजे. चारा छावणीची आम्हाला सध्या खूपच गरज आहे आणि गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पाठपुरावे करतोय. प्रांत अधिकारी आज खेडला आम्ही मंचरला गेलेलो आहे, तिथं पत्र दिलं.
या टँकरसाठी चारा छावणीसाठी कोळेकर साहेब तहसीलदार यांच्याकडे 2 वेळा गेलेलो आहे, परंतु आता ते मतदानामध्ये बिझी असल्यामुळे आमच्याकडे येऊ शकत नाही. मागच्याच आठवड्यात बोलणं झालं आणि चारा छावणीचं घेणं आणि आणणं आणि सरकारने व्यवस्था लवकरात लवकर करावी असं मी सर्व ग्रामस्थ आमच्या शिंदेवाडीचे असतील, वरुणच्या ग्रामस्थांतर्फे मी इथं विनंती करतो.
माझे नाव भागवत भाऊ शिंदे, राहणार वरुंडी शिंदेवाडी. आता एक पाण्याची आमच्याकडे भरपूर टंचाई आहे आणि वरून जे GR आहेत हे काय काय सांगतात का एका माणसाला 20 लिटर पाणी, पण ग्रामीण भागामध्ये 20 लिटर पाण्यामध्ये काय होते? आणि जो ज्यांनी हे काढले त्याला म्हणून 20 लिटर तू तरी तुझं तरी 20 लिटर मध्ये भागतंय का?
तोंड धुवायला भागात आली.
आणि इथं कमीत कमी याच्या ग्रामीण भागामध्ये जनावर एका गायला कमीत कमी 50 लिटर पाणी लागते दिवसाला, आणि 20 लिटर मध्ये काय होणार? इथं जनावरांचं काय करणार? माणसाला पाणी जनावर कुठं पाठवायची का? धुणे आले, भांडे आले, आंघोळ आले, एक 20 लिटर मध्ये काय काय करणार आहे? का फक्त प्यायचं आंघोळ वगैरे करायचीच नाही का? असं काय आहे का?
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.